नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस. मग हा पाऊस कोणत्या तारखेपासून पडणार? हा पाऊस पेरणी योग्य असणार आहे का? आणि हा पाऊस पडून गेल्यानंतर समोरच्या पावसामध्ये आणि या पावसामध्ये खंड असण्याची शक्यता या ठिकाणी आहे काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्यापर्यंत आलेली लेटेस्ट अपडेट काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हवामान खात्याच्या लेटेस्ट अंदाजानुसार मान्सून केरळमध्ये पोहोचला आहे आणि या वर्षी मान्सून तब्बल 48 तास अगोदर म्हणजे 2 दिवस अगोदर केरळमध्ये पोहोचला आहे. याचा अर्थ 5 ते 6 जूनच्या दरम्यान हा असणारा मान्सूनचा पाऊस तळ कोकणात दाखल होणार आहे.
अशी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. पण लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाला सक्रिय होण्यासाठी तिथून पुढे 48 ते 72 तासाचा कालावधी लागेल. याचा अर्थ 8 जून पासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस. हा पाऊस कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या पाचही विभागामध्ये आपल्याला जोरदार एंट्री मारताना इथं दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पेरणीचं नियोजन करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की 8 तारखेनंतर पाऊस हा चांगला पडला ही गोष्ट जरी अनुकूल असली तरी देखील जोपर्यंत जमिनीमध्ये 75 सेंटीमीटरपर्यंत ओल जाणार नाही आणि एक व्यवस्थित पद्धतीचा गारवा निर्माण होणार नाही तोपर्यंत पेरणीची घाई करायची नाही. कारण दुबार पेरणीचं संकट हा माझ्या कास्तकार बांधवाच्या डोकेदुखीचा प्रश्न मागच्या काही वर्षापासून बनलेला आहे. आणि जर सोयाबीनचं घरचं बियाणं आपण जर त्या ठिकाणी 100 बिया टाकून पाहितल्या आणि रिझल्ट हा 90% वर आला तरच वापरा. कारण मित्रांनो, बी जर चांगला असेल तरच उत्पन्न मिळू शकते. पाऊस काळ यंदा चांगला आहे, म्हणून माझी आपणास विनंती आहे थोडा पैसा जाऊ द्या, पण ब्रँडेड कंपनीचं लीगल बियाणं आपण खरेदी करावं. मग हेच मित्रांनो तुमच्यासाठी सांगणे की घरगुती बियाण्यापेक्षा आपण विकतच्या बियाण्यावरती भर द्या, पण ब्रँडेड. तर मित्रांनो, ही होती अपडेटेड माहिती आपल्या सर्वांसाठी की आता 8 जून पासून संपूर्ण राज्यात 100% पडणार मुसळधार पाऊस. तर मान्सूनबद्दल आणि पावसाबद्दल जी काही लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहायची आहे किंवा जाणून घ्यायची आहे तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.